23 जुलै 2025 रोजी सकाळचे 8 वाजून 4 मिनिटांनी श्री साईबाबा संस्थानच्या अधिकृत ईमेल आयडीवर एक धक्कादायक धमकीचा मेल प्राप्त झाला. सब्जेक्ट लाईन होती, "4 numeric improvised IEDs plan in Shirdi Sai Mandir rooms to activate at 1 PM. Clear all devotees and staff." म्हणजे शिर्डी साई मंदिर आणि खोल्यांमध्ये 4 IED bomb ठेवले गेले असून ते दुपारी 1 वाजता स्फोट होणार असल्याचा इशारा या ईमेलमध्ये देण्यात आला आहे. ईमेल पाठवणाऱ्या व्यक्तीने आपलं नाव भगवंत मान असं सांगितलं असून bhagwantmann@yandex.com या ईमेल आयडी वरून हा मेल पाठवला गेला आहे. परंतु हा कोणाचा तरी खोडसाळपणा असल्याचे साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी भारत न्यूजशी बोलताना सांगितले.
काल साईबाबाच्या मंदिरामध्ये बॉम्ब ठेवलेला आहे. 4 बॉम्ब ठेवलेले आहेत आणि ते 1 वाजता ॲक्टिव्ह होतील अशा प्रकारे धमकीचा मेल त्यांनी केलेला होता. त्या धमकीच्या अनुषंगाने जे ते त्वरित मंदिराची तपासणी करण्यात आली आणि असा कोणताही प्रकार जो आहे तो आढळून आलेला नाही. साईबाबा संस्थांची सर्व सुरक्षा यंत्रणा जी आहे ती नेहमीच अलर्ट असते. मंदिरामध्ये प्रवेश करताना त्या भक्तांच्या सोबत ज्या बॅगा असतात त्या बॅगाची तपासणी करूनच जे आहे ते भक्तांना जे मंदिरात सोडलं जातं. पूर्वी बी जो मेल आलेला होता त्याची बी जे आहे पोलीस मार्फत तपासणी चालू आहे आणि काल जो मेल आला त्याच्यावर बी जे पोलीस स्टेशनला या संदर्भाने गुन्हा दाखल केलेला आहे.
मेलमध्ये त्यांनी काय म्हटलेलं?
मेलमध्ये त्यांनी मंदिरामध्ये जे आहे 4 नायट्रिक बॉम्ब ED जे आहे ते ठेवलेले आहेत आणि 1 वाजता ते ॲक्टिव्ह होतील अशा प्रकारची धमकी जी आहे ती मेलमध्ये देण्यात आलेली होती. त्यापूर्वीच आपण मंदिराची जी आहे ती BDDS पथकाकडून जे आहे ते तपासणी केली, पूर्ण मंदिर परिसर, दर्शन लाईन जे आहे असा कोणताही प्रकार जे आहे ते त्या ठिकाणी आढळून आला नाही. नाही, मेल जरी आलेला असला तो खोडसाळपणाचा आहे का कसा आहे त्याची आपण जे आहे ते प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जे आहे ते नियमितपणे घेत असतो. आपली सुरक्षा यंत्रणा जी आहे ती एकदम अलर्ट मोडवर असते. पोलीसची यंत्रणा सुद्धा जी आहे ती नियमितपणे जे आहे दिवसभरामध्ये मंदिर परिसर, दर्शन लाईन जी आहे याची नियमितपणे आपण तपासणी करत असतो.
महत्वाचं म्हणजे यापूर्वीही साई संस्थानला अशा प्रकारचे 2 धमकीचे ईमेल मिळाले होते. प्रत्यक्षात काहीही घडलं नसतानाही संस्थान प्रशासन कोणतीही जोखीम न पत्करता प्रत्येक वेळेस सतर्क राहिलं आहे. भाविकांची सुरक्षितता आमचं सर्वोच्च उद्दिष्ट आहे असं स्पष्ट करत संस्थान प्रशासनाने भाविकांना शांततेचं आणि विश्वासाचं आवाहन केलं आहे.